नमस्कार मित्रांनो, फळपीक विमा योजना मृगबहार 2025 साठी शेतकऱ्यांनी भाग घेण्यासाठी विमाचे जे काही पोर्टल आहे PMFBYचे, हे पोर्टल आता सुरू झाले आहे. यात भाग घेण्यासाठी प्रत्येक फळनिहाय अंतिम दिनांक अशा प्रकारे राहणार आहे. तर यामध्ये लिंबू, द्राक्ष, पेरू आणि संत्रा याची जी काही तारीख आहे ही 14 जून आहे. त्यानंतर मोसंबी, चिक्कू याची जी काही तारीख आहे ही 30 जून आहे. त्यानंतर डाळिंबाची 14 जुलै आहे आणि सीताफळाची 31 जुलैपर्यंत आपण या पिकांचा पीक विमा हा उतरून घेऊ शकता. कमी पाऊस, जास्त पाऊस, पावसातील खंड, जास्त आर्द्रता यासारख्या हवामान घटक यांचा उत्पादनावर विपरीत परिणाम होतो. त्यामुळे होणाऱ्या आर्थिक नुकसान परिस्थितीत शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळते. योजनेत भाग घेण्यासाठी ज्या ज्या काही गोष्टी आहे, म्हणजेच आपणास यामध्ये कोणकोणती कागदपत्रे लागणार आहे ते आपण थोडक्यात बघूया. तर यामध्ये सर्वप्रथम agristack नोंदणी क्रमांक म्हणजेच आपला farmer ID असणे हा आवश्यक आहे. त्यानंतर आधार कार्ड, बँक पासबुक, जमीन धारणा उतारा म्हणजेच आपला सातबारा, त्याचप्रमाणे जिओ टॅगिंग फोटो इत्यादी यासाठी लागणार आहे. त्याचप्रमाणे यासाठी ई पीक पाहणी सुद्धा बंधनकारक असणार आहे. ई पीक पाहणी नोंद नसल्यास पीक विमा अर्ज रद्द होऊ शकतो. तर ई पीक नोंदणी पीक विम्यात भाग घेतल्यानंतर जुलै ते ऑगस्ट महिन्यात आपण करू शकतात. तर ज्यावेळेस मित्रांनो आपण आपले CSCचे जे काही पोर्टल आहे PMFBYचे, हे आपला ID password टाकल्याच्या नंतर ज्यावेळेस आपण यामध्ये लॉग इन होतो, लॉग इन झाल्याच्या नंतर बँक डिटेल भरल्याच्या नंतर नंबर 2चा जो काही ऑप्शन आहे फार्मर डिटेल्स, यामध्ये आपणास सुरुवातीला इथे नेम ॲज पर पासबुक, येथे आपणास जसे पासबुकवर नाव आहे तसे टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर आधार कार्डवर जसे नाव आहे तसे नाव आपण येथे टाकायचे आहे आणि येथे त्या शेतकऱ्याचा आधार कार्ड क्रमांक हा टाकायचा आहे. आधार कार्ड क्रमांक टाकल्याच्या नंतर आपण ज्यावेळेस येथे व्हेरीफाय या बटनावर येथे क्लिक करतो, व्हेरीफाय या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो ॲटोमॅटिक येथे हा जो काही agristack farmer ID आहे म्हणजेच आपला जो काही farmer ID आहे हा ॲटोमॅटिक येथे फेच होऊन येणार आहे. तर हा एक महत्त्वाचा बदल PMFBYच्या पोर्टलवर आता झालेला आहे. मित्रांनो, आपणाकडे जर आता farmer ID नसेल तर आपणास पीक विमा योजनेमध्ये सहभागी होता येणार नाही. त्याचप्रमाणे मित्रांनो, फळपीक विमा योजनेतील गैरप्रकार रोखण्यासाठी जिओ टॅगिंग यंदा सक्तीने तपासले जाणार आहे. तसेच फळबागेचे क्षेत्र ई पीक पाहणीशी न जुळल्यास विमा अर्ज यामध्ये रद्द सुद्धा केला जाणार आहे. तर भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.